अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण हरतालिका व्रताबद्दल माहिती बघणार आहोत. तर hartalika vrat हे दोन दिवसांनी म्हणजे येत्या शुक्रवारी सहा तारखेला आलेले आहे. तर हरतालिका हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुलींना इच्छित वर मिळण्यासाठी हे व्रत करतात. श्रावण महिना संपल्यावर वेध लागतात ते भाद्रपद महिन्यातील पहिल्या सणाचे. तर हरतालिका हे व्रत वर्षा ऋतूत येतं. वटसावित्री, मंगळागौर गौर आणि हरतालिका हे व्रत महाराष्ट्रात महिलांचे आवडते व्रत आहे आणि त्यांना समर्पित असं व्रत आहे. त्यातही हरतालिकेच्या व्रताचे काही खास वैशिष्ट्य आहेत. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती ही आहे. तर आपण आज बघणार आहोत hartalika vrat हे कसे करायचे, हरतालिका व्रताचे काय महत्त्व आहे, कोणत्या गोष्टी करू नयेत. तर चला मग आता बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा पूजेची मांडणी कशी करायची हे आपण बघणार आहोत. पण त्याआधी पूजेसाठी लागणारे साहित्य हे आपण बघणार आहोत. तर आपल्याला पूजेसाठी लागणार आहे हळदी कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, दोन केळी किंवा इतर फळं, नंतर पाच विड्याची पाने लागणार आहेत, दहा सुपाऱ्या, पाच खारका, पाच बदामा, त्यांच्यानंतर कापसाची वस्त्रे, कापसाच्या वाती, जानवं, पंचामृत, अक्षदा, निवडलेले आणि धुवून घेतलेले तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, नंतर पाणी, कापूर, सुटे पैसे, फुलं, तुळशी, दुर्वा आणि अगरबत्ती. आता याच्यामध्ये काही जर आपल्याकडे नसेल तरी चालते, पण या गोष्टी आपल्याला लागतील. त्याच्यानंतर जे सौभाग्य अलंकार आहे म्हणजे जी ओटी भरायची आहे आपल्याला पार्वती मातेची, त्यामध्ये हळद, कुंकू, बांगड्या, नंतर मंगळसूत्र आणि काजळ अशा वस्तू असायला पाहिजे. त्यानंतर फुलं कोणती व्हायची तर चाफा, केवडा, कन्नेर, बकुळ, कमल, शेवंती, जास्वंद किंवा मोगरा किंवा इतर जे सुवासित फूल असेल ते पण चालेल. नंतर जे पत्री व्हायची आहेत आपल्याला, तर त्या पत्रीमध्ये कोणकोणत्या वृक्षांचा समावेश करायचा आहे, तर अशोक वृक्ष, आवळी, दुर्वा, कन्नेर, कंदब, ब्राह्मी, आगाडा आणि बेल. बेल हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर बेल हे आवर्जून आणायचे. त्यानंतर आपण बघू पूजा कशी मांडायची. तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. तर भगवान शिवाची पूजा केली जाते म्हणून hartalika vrat हे प्रदोष काळात करणे हे शुभ मानले जाते, कारण माता पार्वतीने भगवंत शंकराला प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते, त्याच्यामुळे आणि शंकराला प्रदोष काळ हा अत्यंत प्रिय आहे, त्याच्यामुळे hartalika vrat प्रदोष काळात जमलं जमत असेल तर प्रदोष काळात करायचे. नंतर सूर्यास्ताच्या वेळीही पूजा केली तर चालते. या दिवशी माते मातीची किंवा वाळूनी शिवलिंग तयार केल्या जाते, पण ती वाळू स्वच्छ असायला हवी, त्याच्यावरती कोणाचेही पाय पडायला नको, ती कोणाच्याही संपर्कात यायला नाही पाहिजे, अशी वाळू आपल्याला घ्यायची आहे. आणि वाळू शक्य नसेल तर माती घ्यायची. आता ज्याच्याकडे शेती नाही आहे किंवा मग शहरामध्ये माती पण मिळत नाही, तर आपल्या रोप जे लावलेलं असते आपण कुंडीमध्ये त्यातली माती घ्यायची, त्या मातीची शंकरजीची पिंड बनवायची, पार्थिव शिवलिंग ज्याला म्हणतो आपण, आणि त्याच्याच बाजूनी पाच मातीचे गोळे करून ठेवायचे, त्यामध्ये एक माता पार्वती आणि चार तिच्या सख्या असे करून आपल्याला पाच वाळूचे किंवा मातीचे गोळे करून शंकरजीच्या लिंगाभोवती ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याची पूजा करायची आहे. तर पूजेच्या आधी स ज्या स्त्रिया आहेत त्यांनी छान सुंदर सजून तयार ठेवावे, त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करावी. तर हे जे शिवलिंग आपण पार्थिव शिवलिंग न बनवलेले आहे ते मोठ्या कोपरमध्ये घ्यायचे किंवा मोठे पातेले असेल त्याच्यामध्ये आपलं सगळी जे पत्री वाहणार आहे ते पत्री मावेल, सांडणार नाही अशा प्रकारे आपल्याला एक मोठं पातेलं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर देवासमोर किंवा जिथे आपण जागा निवडलेली आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यावरती चौरंग मांडायचा, चौरंगावर लाल रंगाचे कापड अंथरायचे आणि तो जो कोपर आहे ज्याच्यात आपण शिवलिंग बनवलं आहे ते त्यावरती ठेवायचं आणि त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करायची. आता पाच पाने आपण ठेवायची आणि एक दोन दोनची जोडी म्हणून ठेवायची, म्हणजे अशी दहा पाने ठेवायची पाच वेळा, दोन पत्ते एकावर एक असे ठेवून. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक सुटा रुपये, खारीक, बदाम आणि सुपारी असं ठेवायचं. आणि त्याच्यानंतर एक त्याच्यासमोरच एक सेपरेट पान घेऊन म्हणजे दोनची जोडी घेऊन त्याच्यावरती एक सुपारी आणि एक कॉईन असे ठेवायचे, म्हणजे ज्याला आपण गणपतीची स्थापना करू असे गणपती म्हणून समजू, ते एक सुपारी आणि एक कॉईन असं ठेवायचं. म्हणजे असे एकूण आपल्याला बारा विड्याची पाने लागतील. तर ते आपण सगळं मांडून घ्यायचं. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपतीची आराधना करायची आहे, गणपतीला आवाहन करायचे आहे, गणपतीची पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम पंचामृत आणि गंगाजल यांनी आपण अभिषेक करून घ्यायचा. तर पहिले गणपतीला म्हणजे सुपारीचा अभिषेक करून घ्यायचा. त्याच्यानंतर आता पार्थिव शिवलिंग आहे त्याचा अभिषेक होणार नाही तर काय करायचे, फूल घ्यायचे, फुलांनी सर्वप्रथम गंगाजलाने त्यात शिंपडायचे.
पार्वती माता आणि चार सखींवर आणि शिवलिंगावर. त्याच्यानंतर ते पंचामृताने शिंपडायचे, परत गंगाजलाने शिंपडायचे. गंगाजल नसेल तर आपण साध्या पाण्याचा पण वापर करू शकतो. त्याच्यानंतर गणपतीला गुलाल व्हायचा आहे आणि त्याच्यानंतर दुर्वा गणपती बाप्पावर अर्पण करून एक जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर भगवान शिवशंकरजीची आणि माता पार्वती आणि चार सखा यांची पूजा करायची आहे. तर त्यांना वस्त्र म्हणून कापसाचे जे आपण वस्त्र करतो ते त्यांना चढवायचे आहे, कारण प्रत्यक्षात आपण नाही घालू शकत, तर आपण ते कापसाचे केलेल्या वस्त्र त्यांना परिधान करायचे, परिधान करायला द्यायचे. त्याच्यानंतर हळद कुंकू लावून अष्टगंध लावून षडोपचाराने त्यांची पूजा करायची. आणि त्याच्यानंतर सोळा प्रकारची पाने आपल्याला घ्यायची आहे. मग ते सोळा प्रकारचे पाने तुम्ही कोणत्या पण संख्येमध्ये घेऊ शकता, कुणी एकवीस, कुणी एकावन्न, कुणी एकशे आठ, जसे आपल्याला मिळतील तसे आपण ती शंकर भगवानांना अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर धोत्र्याचे फूल मिळतं, धोत्र्याचं फळ मिळतं, बऱ्याचशा केनाकुंजी असते, जे कोणालाही आवडत नाही ते भगवान शंकराला आवडते. आणि असे म्हणतात की पार्वती मातेने फक्त एका दुर्वेच्या काडीवरती दुर्वेची काडी एक खाऊन ते व्रत केले होते. इतकं कठीण ते व्रत त्या काळी माता पार्वतींनी भगवान शंकरासाठी केले होते. तर अशा प्रकारे आपल्याला वनस्पती ह्या शंकर भगवानाच्या पिंडीला अर्पण करायचं आहे. आणि बेलपत्र हे खूप महत्त्वाचं आहे आणि खूप खास आहे, त्याच्यामुळे बेलपत्र जमत असेल तर एकशे आठ वेळा अर्पण करायचे. आणि त्याच्यानंतर माता पार्वतीला ओटी भरायची. तर त्या ओटीमध्ये जे सौंदर्याचं साहित्य असते ते असायला पाहिजे. आणि वस्त्र म्हणून ब्लाऊज पीस किंवा मग जमत असेल तर साडी ठेवायची. आता या दिवशी महिलांना उपवास करायचा असतो. तो उपवास दोन्ही संजेला असतो, सकाळी आणि संध्याकाळी, म्हणजे निराहार उपवास आपल्याला त्या दिवशी करायचा आहे. फ्रूट्स खाऊ शकता किंवा कोणी फक्त पाण्यावर पण उपवास करतं, पण आपली प्रकृती जशी आहे त्याच्यानुसार आपण उपवास करायला पाहिजे. पण अन्न या दिवशी घ्यायचे नसते. रात्री जागरण करायचे असते आणि हरतालिकेची कथा वाचून नंतर आरती करायची. आता हरतालिका व्रताला कोणत्या गोष्टी करू नये किंवा व्रत असताना आपण काय करायला नाही पाहिजे, तर उपवास करताना लहान मोठे या सगळ्यांचा आदर आपल्याला करायचा आहे. या दिवशी कोणालाही अपशब्द वापरू नका, ज्यामुळे त्यांचे मन दुखू शकते. तसेच महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द पण वापरू नये, कारण मग त्याचे काही फळच आपल्याला मिळणार नाही. तर जे करायचे आहे ते आपल्याला स्वच्छ निर्मळ मनाने करायचे आहे. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीशी वाईट आपल्याला वागायचं नाही आहे. व्रता दिवशी दुपारच्या वेळी झोपून कधी राहू नये. उपवास ज्या दिवशी असतो त्या दिवशी झोपणे हे अशुभ मानले जाते. त्याच्यामुळे शक्यतो उपवासाच्या दिवशी किंवा कुठल्याही जे आपण व्रत करतो त्या दिवशी झोपणे हे टाळावे दुपारी, कारण त्यांनी एक निगेटिव्हिटी येऊन जाते. आपल्या घरात सकारात्मकता आलेली असते, पॉझिटिव्हिटी आलेली असते, ती आपण त्या झोपेमुळे नष्ट करू नये. नंतर रात्री जागरण करायचे आहे. जागरणामध्ये शंकर भगवानांची गाणे, कीर्तने अशा प्रकारचे किंवा नाट्ये अशा प्रकारचे खेळ आपण खेळायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपल्याला शंकर भगवानांचे नामस्मरण करायचे आहे. दिवसभर अखंड नामस्मरण आपल्याला करायचे आहे. तर आता हा उपवास कधी सोडायचा किंवा जी पूजा आपण मांडली आहे त्या पूजेचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी शेवटच्या प्रहार पूजेनंतर देवी पार्वतीला अर्पण केलेला कुंकू आपल्या कपाळाला लावायचा आणि त्या मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करायचे. विसर्जनाच्या आधी नैवेद्य करायचा, तो नैवेद्य पूजेला दाखवायचा आणि त्याच्यानंतर ते जे आहे मूर्ती त्याचे विसर्जन करायचे. जे उरलेलं साहित्य आहे ते ब्राह्मणाला दान करायचे. जर नसेल साहित्य तर ब्राह्मणाला दक्षिणा द्यायची आणि मूर्तीच्या विसर्जनानंतरच आपण उपवास सोडायचा असतो. हे व्रत अतिशय कठीण असल्यामुळे याचे जे नियम आहे हे काटेकोरपणे आपल्याला पाळायचे आहे, कारण एकदा गेलेले व्रत, एकदा जर आपला उपवास खंडित झाला तर तो आपण पकडू शकत नाही कधीच. म्हणून जर कोणी पहिल्यांदा जर व्रत करत असेल तर मनाची तयारी असेल तरच सुरुवात करा, नाहीतर थोड्या दिवसांनी करा, काहीही हरकत नाही आहे. परंतु उपवास हा काटेकोरपणे पाळायचा आहे, अन्न प्राशन करायचे नाही आहे. जर मग अर्धा धरला आणि मध्येच जेवून घेतलं तर तो उपवास परत येत नाही. म्हणून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.